नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी, सरकारी मिळणारं अनुदान याविषयीची माहिती, सरकारी मिळणाऱ्या स्कीम याविषयीची माहिती या चॅनलवरती देत असतो. आपण या चॅनलवरती प्रथमच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. मी आज आपणास महाराष्ट्र सरकार यांच्यातर्फे शेतकऱ्यांसाठी एक विशेष योजना आयोजित केलेली आहे. या योजनेअंतर्गत जे शेतकरी आहेत शेतकऱ्यांना सौर कृषी पंप दिले जाणार आहेत. magel tyala saur krushi pump असे या योजनेचे नाव आहे. ऊर्जा भवन, ऊर्जा जे आपलं विद्युत विभाग आहे या विभागातर्फे आपणास मागेल त्याला अर्ज करेल त्याला सौर कृषी पंप दिले जाणार आहेत. 3 HP, 5 HP, 7 HP चे कृषी पंप दिले जाणार आहेत. तसेच 5 वर्षापर्यंत या कृषी पंपाची दुरुस्तीही मोफत केली जाणार आहे. तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा याची पूर्ण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगणार आहे. तर हा व्हिडिओ आपण स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे आपणास या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, या योजनेसाठी लागणारे कागदपत्र, हे पूर्ण प्रोसेस समजून येईल. त्यामुळे आपण हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग पाहूया magel tyala कृषी पंप या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. सौर कृषी पंप, तर या योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत पहा. तर शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काचं स्वतंत्र व शाश्वत योजना. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंप पूर्ण संच मिळणार आहे आपणास. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा 5% असणार आहे फक्त व बाकीचा 95% हिस्सा शासन भरणार आहे. उर्वरित रक्कम केंद्र व राज्य सरकारकडून मिळणार आहे. म्हणजे केंद्र सरकारकडून 60% व राज्य सरकारकडून 30% व 10% रक्कम सर्वसाधारण गटाची व्यक्ती भरणार व 5% रक्कम अनुसूचित जाती जमातीची रक्कम भरणार लोक व 35% रक्कम शासन भरणार आपली, अशी पूर्ण 100% होणार. व आपल्या जमिनीच्या क्षेत्रानुसार आपल्याला 3 HP, 5 HP व 7.5 HP चे पंप दिले जाणार. तसेच 5 वर्षाची दुरुस्ती हमी इन्शुरन्स सह आपणास मिळणार आहे. यामुळे आपणास वीज बिलाची चिंता नाही, लोड शेडिंगची चिंता नाही व सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा करण्यात येईल. तर यासाठी लाभार्थीची निवडीचे निकष कसे असणार आहेत ते पाहूया. तर पहा, 2.5 एकरापर्यंत शेत जमीन धारकास शेतकऱ्यास 3 अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप, 2.5 एकर ते 5 एकरापर्यंत शेत जमीन धारकास 5 अश्वशक्तीचा पंप व 5 एकरावरील शेत जमीन धारकास 7.5 HPचा पंप मिळणार आहे. आपणास वैयक्तिक व सामुदायिक शेततळे, बोरवेल, विहीर याचे मालक असणाऱ्यांना बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीन धारकास शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर, नदी इत्यादी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येणार आहे. तथापि जलसंधारणाच्या कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणीसाठ्यातून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाही.
तसेच अटल सौर कृषी पंप योजना 1, अटल सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानात लाभास पात्र राहतील. तसेच ज्यांनी या योजनेसाठी अर्ज केला होता परंतु त्यांचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे असे सुद्धा शेतकरी या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. तर अर्ज कसा करायचा पहा आपण. तर या योजनेअंतर्गत नवीन सौर कृषी पंप मिळण्याकरता महावितरणतर्फे स्वतंत्र वेब पोर्टल निर्माण करण्यात आलेले आहे. वेब पोर्टलवरून किंवा http www.mahadiscom.in/solar_mtskpy/indexmr.php या लिंकवर जाऊन अर्जदारास A1 अर्ज भरायचा आहे व अगदी साधा अर्ज सोपा असून अर्जासहित कागदपत्र अपलोड करायचे. तर कोणती कोणती कागदपत्र लागणार आहेत ते पहा. तर शेतकऱ्यांकडे असलेला सातबाऱ्याचा उतारा, त्यावर आपल्या जलस्रोताची नोंद असणे आवश्यक आहे. आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र अनुसूचित जाती व जमातीच्या लाभार्थीसाठी या कागदपत्रांची सत्यप्रत, अर्जदार स्वतः शेतजमिनीचा एकटा मालक नसेल व इतर हिस्सेदारांच्या मालकांचे नाहरकत प्रमाणपत्र, पाण्याचा स्रोत डार्क झोनमध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागातर्फे नाहरकत प्रमाणपत्र बंधनकारक आहे. या व्यतिरिक्त ग्राहकाचा मोबाईल क्रमांक, ईमेल व पाण्याचे स्रोत व त्या स्रोताची माहिती अर्जात भरणे आवश्यक आहे. तर अर्जामध्ये आता कशी माहिती भरायची आहे,
अक्षय ऊर्जा पोर्टल निवडा. magel tyala saur krishi pump यावर क्लिक करा. लाभार्थी सुविधा याला क्लिक करा. अर्ज करा हा पर्याय निवडा. आपल्याला पारेषण विरहित सौर कृषी पंपासाठी ऑनलाईन अर्ज फॉर्म दिसेल. त्यामध्ये अर्जदाराचा प्रकार याला क्लिक करून गट निवडा. अर्जदाराचे नाव लिहा. आधार कार्ड तपशील भरा. वैयक्तिक मोबाईल नंबर लिहा. 7/12च्या उतार्याचा तपशील लिहा. जमिनीचे क्षेत्रफळ लिहा. जलस्रोताचा प्रकार याच्या समोर क्लिक करून विहीर किंवा अन्य स्रोत निवडा. त्यानंतर लाभार्थी म्हणून अर्ज भरण्याविषयी घोषणापत्रात दिलेली माहिती वाचा आणि ती मान्य असल्याबद्दल क्लिक करा. 7/12चे प्रमाणपत्र अपलोड करा. आधार कार्ड प्रमाणपत्र अपलोड करा. ना हरकत दाखला, आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे अपलोड करा आणि अर्ज सादर करण्याचे बटन दाबा. आपली नोंदणी करण्यासाठीचा अर्ज सादर झाला आहे. अभिनंदन. आपल्याला एक SMS येईल, त्यामध्ये आपला अर्ज क्रमांक असेल. आपला अर्ज मंजूर झाल्यानंतर आपल्याला आपल्या हिश्श्याचे पैसे भरण्याचा संदेश येईल. ऑनलाईन पैसे भरल्यानंतर वेबसाईटवर स्पष्ट माहिती मिळेल. आपला अर्ज क्रमांक लिहून आपण वेबसाईटवर आपल्या अर्जाची स्थिती तपासू शकता.
सदर योजनेमध्ये किती पैसे भरावे लागतील ते पाहूया. सदर योजनेमध्ये भाग घेण्यासाठी सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्याकडून सौर कृषी पंपाच्या किमतीच्या 10% रक्कम व अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थीकडून सौर कृषी पंपाच्या 5% रक्कम भरावी लागणार आहे. आपणास मिळणाऱ्या पंपाची क्षमता कशी निर्धारित करण्यात येणार आहे, तर आपणाकडे जर 2.5 एकरापर्यंत शेत जमीन असेल तर आपणास 3 अश्वशक्तीचा पंप मिळेल. 2.5 एकर ते 5 एकर जमीन असेल तर आपणास 5 अश्वशक्तीचा पंप मिळेल व 5 एकरावरील शेत जमिनीकरता 7.5 HPचा पंप मिळेल.
नैसर्गिक आपत्तीमुळे वीज, वादळ, वारा याच्यामुळे जरी आपल्या सौर पॅनलचं नुकसान झालं त्यासाठी सुद्धा आपणास सर्व दुरुस्ती मोफत करून दिली जाणार आहे. सौर कृषी पंपाची देखभाल व दुरुस्तीचा कालावधी पण पहा, तर दुरुस्ती 5 वर्ष ही मोफत केली जाणार आहे. विनामूल्य 5 वर्षाच्या कालावधीत नादुरुस्त झाला तर या कालावधीत विनामूल्य दुरुस्ती ही एजन्सी आपल्याला करून देणार आहे. सौर कृषी पंपाची चोरी झाली तरी त्याची नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला FIR दाखल करायची व ती कॉपी आपल्या विमा वितरण कंपनीला दिल्याच्या नंतर आपणास विमा वितरण कंपनी दुसरा सौर पंप लावून देणार आहे.